Bhiwandi Varaladevi मंदिरात पद्मशाली तेलुगू समाजांच्या देवी पोचम्मा सण जोरात चालू आहे. भिवंडी शहरात मोठी संख्येने तेलुगू लोक आहेत. या सर्व लोक तेलंगणा प्रांताचे आहेत. गेले 100 वर्ष अगोदर ही लोक महाराष्ट्रामध्ये सोलापूर, नगर, मुंबई, भिवंडी शहरामध्ये स्थानिक झाले. तेथे त्यांचे पारंपरिक विश्वास आहे की देवी त्याच्या परिवाराला सुखसमृद्धी आणि चांगले ठेवे म्हणून दरवर्षी आषाढ महिन्यात तेलुगू लोक ही देवी पोचम्मा उत्सव साजरा करतात. ही त्यांची महिलांनी आपल्या घरातून नैवेद्य बनवून माता वराळदेवी आणि देवी पोचम्माला श्रद्धाभक्तीतून समर्पित करून मनोकामना पूर्ण करून आशीर्वाद घेतात. यावेळी मोठी गर्दी भक्तांची वराळदेवी मंदिरात दिसते. भक्तांची गर्दी कंट्रोल करण्यासाठी दरवर्षी अखिल पद्मशाली समाज भिवंडीचे अध्यक्ष रामकृष्ण पोट्टपत्नी, पद्मशाली समाज युवक मंडळचे अध्यक्ष राजेंद्र वासम, वराळदेवी मंदिराचे ट्रस्ट प्रमुख विनोद पाटील आणि पदाधिकारी मिळून चांगली सेवा देतात. महिला व्हॉलेंटियर्स आणि भक्तांसाठी प्रसाद वितरणाची व्यवस्था करतात. ही देवी पोचम्मा उत्सव आणि देवीच्या दर्शनासाठी भारतीय जनता पार्टीचे नेते संतोष शेट्टी, सुमित पाटील व आदी मान्यवर आलेले आहे. देवी पोचम्मा उत्सवामध्ये सेवा देण्यासाठी समाजांचे महासचिव बालकृष्ण कल्याण, के के सागर एल्ले, राजू गाजंगी, कोंका मल्लेशम, मोहन वल्लाल, शिवप्रसाद भीमनाथ, वेंगल नरेंद्र, धन्वंतरी महामंडळ, श्रीनिवास बाले, प्रसाद रापेल्ली आणि आदी मान्यवर उपस्थित होते.
तेलुगू समाजाचा एक मोठा सण श्रावणाच्या अगोदर आषाढ मासमध्ये अमावस्येच्या अगोदर एक मोठा सण पोचम्मा हा सण साजरा केला जातो. भिवंडीची गावदेवता वराळदेवी माता या ठिकाणी सर्व भिवंडीकर, त्यात पद्मशाली समाजाचे आणि तेलुगू लोक उत्साहाने या ठिकाणी दर्शन घेऊन देवीची पूजा अर्चना बली देऊन करण्यात येते. ज्यांची ज्यांची अशी इच्छा आहे बली देऊन देवी प्राप्त होते किंवा काही शाकाहारी, अशा हिशोबाने प्रत्येकजण या ठिकाणी दर्शनाला आलेले आहे. वर्षभर त्यांना लागणारे सर्व म्हणजे आयुरारोग्य असो, धनलाभ असो किंवा भिवंडीतल्या जनतेला स्वच्छ ठेवण्यासाठी आणि आरोग्यदायी ठेवण्यासाठी देवी मातेचा आशीर्वाद सर्वांना लाभतो. कुठलाही दुर्घटना घडू नये, कुठलाही समजा आर्थिक दुर्घटना असो किंवा आपला जो भूमीमधला अन्न जे असतो, भूकंप असो किंवा काही बिल्डिंगची आपदा असो, असे कुठलीही आपदा घडू नये म्हणून देवी सर्वांची रक्षणा करत असते. अशा देवीची अर्चना करण्यासाठी या ठिकाणी आमच्या समाजाचे अध्यक्ष सन्माननीय रामकृष्ण पट्टबत्तिनी, आमच्या समाजाचे सेक्रेटरी सन्माननीय किशन कल्याडपजी, कोंका मल्लेशमजी उपाध्यक्ष आणि युवक मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र आसमजी, मोहन कोंडाजी आणि बरेच नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. समाजाच्या वतीने या ठिकाणी लोकांना सुविधा करण्यात आलेली आहे. पावसाच्या काढून त्यांना रक्षण करावा, तसंच त्यांना प्रसादाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
खूप सुंदर सण आहे हा तेलुगू बांधवांचा. सगळे तेलुगू बांधव एकत्र येतात, आपल्या वराळदेवी आईला नैवेद्य वगैरे चढवतात, खूप भक्तिभावाने आदरपूर्वक त्यांची भक्ती करतात. खूप चांगलं वाटतं म्हणजे आल्यानंतर इथे ते. आणि आम्ही सुद्धा नंतर त्यांची व्यवस्था करतो. आता पत्रा वगैरे शेड मारलेलं आहे, तसेच आता इथे बॅरिकेड वगैरे लागतात, सगळं काही. आता आमचे मुरली मच्छे साहेब आहेत, ते पण दरवर्षी ताडपत्रे वगैरे इथे बसवतात, त्यांचं दरवर्षीचं योगदान असतो. आणि रामकृष्ण सर, पूर्ण तेलुगू समाज खूप त्यांची मेहनत असते या सणासाठी. सर्व तेलुगू बांधवांना आमच्या ट्रस्ट वराळदेवी ट्रस्टच्या वतीने हार्दिक शुभेच्छा आम्ही देतो.